पुणे शहरात वाढती गुन्हेगारी ठरतेय डोकेदुखी. महिला पोलिसांच्या समोरच दोन गटात हाणामारी, कुठे कोयत्याने वार तर कुठे फोडला डोळा. पुणे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर उपस्थित होतोय प्रश्नचिन्ह. कधी काळी सुरक्षित, शांत समजलं जाणारं पुणे शहर आज अशांत, असुरक्षित वाटू लागलंय. त्याचं कारण म्हणजे शहरात वाढत असलेली गुन्हेगारी. ओठांवर मिसरूडही न फुटलेली पोरं वाटेल तिथं बिनधास्त कोयते नाचवतात. भर रस्त्यात, भर चौकात, भर दिवसा अशा घटना घडतात. त्यामुळे पुण्यात कधी शरीरावर वार तर कधी गाड्यांची तोडफोड होताना दिसत आहे. नुकताच पुणे शहरात दोन घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पहिली घटना ही पुण्यातील वडगाव शेरी परिसरात घडली आहे. इथे वाद मिटवण्यासाठी गेलेल्या तिघांवर टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. महिला पोलिसांच्या समोरच दोन थोडक्यात हाणामारी झाली असून आरोपींनी कोयत्याने वार केले आहेत. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी 3 सराईतांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. दुसऱ्या घटनेमध्ये पुण्यातील एका सोसायटीच्या जिममध्ये व्यायाम करण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीला जिममधून बाहेर जा असे म्हणत 4 जणांनी शिवीगाळ केली. तसेच जिममधील कठीण वस्तूने डोळ्यावर मारून गंभीर जखमी केल्याचा प्रकार कोंढवा परिसरात घडलाय. हा प्रकार NIBM रोडवरील एलिना लिव्हिंग सोसायटीच्या जिममध्ये मंगळवारी रात्री 9च्या सुमारास घडलाय. या प्रकरणी 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील गुन्हेगारी आणि एकूणच कायदा सुव्यवस्थेचा विचार केला तर कोयता गँगची दहशत हा केवळ एक घटक आहे. आर्थिक गुन्हे, जमीन बळकावण्याचे प्रकार यांसह अंमली पदार्थांचा विळखा या बाबी चिंतेचा विषय बनल्यात. शहरात सतत वाढणाऱ्या गुन्हेगारींच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.